एकतर्फी प्रेमातून महिलेची हत्या, भाच्यानेच घेतला मामीचा बळी. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणाऱ्या एकलहरा गेट नवीन सामनगाव रोड या ठिकाणी काल महिलेचा खून करण्यात आला होता. त्याची उकल नाशिक रोड पोलिसांनी काही तासातच लावल्यानंतर सदर महिलेचा खून तिच्या भाच्याने केल्याचे उघड झाले. हा खून अनैतिक संबंधातून आणि एकतर्फी प्रेमातून झाल्याचे पोलिसांनी निष्पन्न केले आहे. या संदर्भात नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर आर शेळके यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. सामनगाव रोडवर राहणारी क्रांती बनेरिया ही तिचा पती आणि मुलांसमवेत भाच्याबरोबर राहत होती. तिच्या पतीच्या बहिणीचा मुलगा भाचा त्यांच्या समवेत उदरनिर्वाह करत असे. सहा मार्चच्या मध्यरात्री क्रांती बनेरिया हिचा भाचा अभिषेक राजेंद्र सिंह याने झालेल्या वादातून सदर महिलेच्या गळ्यावर चाकूने वार केले. त्यानंतर त्याने स्वतःच्या गळ्याभोवती चाकू फिरवून स्वतःला मारण्याचा प्रयत्न केला. हा सर्व प्रयत्न बनाव असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालेले असून या संदर्भात पोलिसांनी तांत्रिक संसाधनांचा वापर करून तपासाची चक्रे फिरवली आणि काही तासातच सदर महिलेच्या पतीचा सक्का भाचा अभिषेक याने हा खून केल्याचे पोलिसांनी निष्पन्न केले आहे. या संदर्भात सुदाम बनेरिया याने नाशिक रोड पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली असून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या संदर्भात नाशिक रोड पोलीस अधिक तपास करीत आहे.
नमस्कार, अ, मी नाशिक रोड पी आय रामदास शेळके. दिनांक सहा तारखेला सहा तीन चोवीसला एक लहरे औष्णिक विद्युत केंद्राजवळ जगताप मळा, जगताप अ, चाळा आहे, त्या ठिकाणी क्रांती सुदाम बनेरिया वय सत्तावीस वर्ष हिची निर्घृण हत्या झालेली होती. अ, तिचे पती ती एकत्रपणे तिथं पा- अ, पा- पाणीपुरी किंवा भेळ असा व्यवसाय करतात एक लहरे या ठिकाणी. एकदम गरीब कुटुंबातील घर होतं ते जगताप मळ्यामध्ये असलेलं. आणि त्याच वेळेला त्यांचा राहणारा भाचा रा हा सुद्धा तिथं होता, अभिषेक सिंह म्हणून. तो सात ते आठ महिन्यापासून तिथं राहत होता. तो जाऊन येऊन करत होता. काही दिवसापूर्वी आलेला, काही दिवस परत जायचा. तो सुद्धा पाणीपुरीचा व्यवसाय, फिरून व्यवसाय करत होता. आणि त्याला जर त्याच्या गळावर गळ्यावर जखमी होते. त्यांनी खुनीने सांगितल्यामुळं त्याच्या मामानी म्हणजे क्रांतीच्या मिस्टरांनी सुदाम यांनी फिर्याद दिली आपल्याकडे दाखल केलेली होती की अज्ञात इस्मानी तिचा पत्नीचा मर्डर केलेला आहे आणि भाच्याला मारलेला आहे. परिस्थितीजन्य पुरावा आम्ही म्हणजे बघितला, त्यांनी सांगितलेलं ती खात्री केली, पण अशा वेळेला तिथं अज्ञात इसम काही मिळून आलेलं नाही. मग आम्ही दुसऱ्या एक ट्रॅकने गेलो, त्याचे मोबाईल चेक केले, इतर परिस्थितीजन्य पुरावा आणि इतर हे माहितीवरनं असं निष्पन्न झालं की हा जो भाचा आहे तो तिच्याशी अनैतिक संबंधाची मागणी करत असल्यामुळं त्या कारणामुळं आणि ती तिला पुरवत नसल्यामुळं त्या दोघांच्यात वाद झालेला होता. आणि त्या वादाचे कारण वेगवेगळ्या रूपात रोज निर्माण व्हायचं आणि त्याला हाकलून लावण्याचं काम ती करणार होती, म्हणून त्याने.
तिचा पहिल्यांदा खून केला आणि तो खून उघडकीस येऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या गळ्यावर वार करून घेतलेले आहेत आणि स्वतः तो आता ॲडमिट आहे, तो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे आणि त्याच्यावर उपचार चालू आहेत. आम्ही त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याला अटक करायची तजवीज ठेवलेली आहे आणि ते आरोपी निष्पन्न झालेले आहे. यामध्ये सांगायचा उद्देश असा की पहिल्यांदा अज्ञात इसम सांगून एक डायरेक्शन चेंज करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्याकडचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना आमचे D C P madam Monika Raut Saheb madam, Bari Saheb A C P बारी साहेब यांनी खूप वेळोवेळी मार्गदर्शन आणि सूचना देऊन ट्रॅक तपासायचा ठरवला गेला आणि त्या ट्रॅकप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाने हा मोठ्या प्रमाणात गुन्हा ओपन केलेला आहे. पी ए पी I काळेसाहेब त्यांची टीम यांचं खरोखर अभिनंदन करण्यासारखं काम त्यांनी केलेलं आहे आणि या प्रकारचे आणखी काही होत होत असेल या हद्दीमध्ये अशा प्रकारे आमची टीम खूप चांगल्या प्रमाणे काम करेल. धन्यवाद.